ऑडिओ क्लिप नीट ऐका. किती वेदना आहेत. स्वतःच्या जातीच्या महिलांना प्राधान्य हे लोकांचे प्रतिनिधित्व कसे समजावे? पालकमंत्री धनंजय मुंडे उत्तर द्या. भायाळ गावात पाच अंगणवाडी आहेत. तिथे सर्व सेविका स्वजातीच्या. एक दलित बेटी दीक्षा गायकवाड ही सुद्धा आपल्याला सहन झाली नाही. ती पदवीधर असून वरून M S C I T झालेली, इतर उमेदवारांमध्ये उच्च शिक्षित असलेली, तरी चालली नाही. तिची जात आडवी आली की दलित बेटी लाडली नाही. बीड जिल्ह्यात सर्व अंगणवाडी सेविकांच्या भरतीची चौकशी झाली पाहिजे. हे वास्तव्य किती भयानक आहे. एका गावात एक दलित बेटी चालत नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे, या ताईची योग्यता आहे, तिला अंगणवाडी सेविका म्हणून पद देण्यात यावं. पदवीधर असलेली दलित बेटी तुम्हाला सेविकेची नोकरी मागते, तुम्ही तिला नाकारताय. वेळ गेलेली नाही. विश्वासात घ्या आणि सन्मानाने या दलित बेटीला संधी द्या, अन्यथा आम्हाला मोठी भूमिका घ्यावी लागेल, हा इशारा देतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गांभीर्यानं लक्ष घालावं. All India panther Sena.
मी दीक्षा गायकवाड बोलते, बाहेरा गावातून, पाटोदा तालुक्यातून.
बोला.
ते ह्याच्या मद अंगणवाडीमध्ये मदतनीसच्या जागा निघल्या होत्या.
हा.
गेल्या वेळेस फॉर्म भरला तेव्हा पण काम नाही झालं.
बर, आता काय झालं? आता काय अडचण आली?
आता पण त्यांच्याच घेतलं तर.
तुम्ही टेन्शन घेताय काय? हा,
नाही सर.
मग एवढं काय टेन्शन घेता? काय शिक्षण झालं तुमचं?
ग्रॅज्युएशन झालंय, M S C I T झालं, डी ए.
आणि दुसरीचं दुसरीचं काय शिक्षण झालं?
दुसरीचं त्यांच्या बारावी झालेले.
तरी पण घेतलं?
हम्म.
कसं काय? काय कारण सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की बारावीला मार्क जास्त आहेत, पण त्याच्यामध्ये एक महिला आहे ना, तिला तीन अपत्य आहेत.
बर, तरी पण घेतलं?
हा
तीन अपत्य जमत नाहीत ना?
हा हा तीन अपत्य जमत नाहीत.
बर, ठीक आहे. हा, काय टेन्शन घेऊ नका, मी बोल काय करताय.
मग पाच अंगणवाड्या आहेत गावामध्ये, त्याच्यात आपली एकही महिला नाही,
त्या पाच अंगणवाडीमध्ये एकही दलित नाही?
एकही दलित नाही. कार्यकर्त्या पण नाहीत आणि मदतनीस पण नाही.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तिथं कोण अधिकारी माहिती आहे का तुम्हाला पंचायत समितीला?
हां, नाही सर, ते नाही माहिती.
ठीक आहे, काय काळजी करू नका. हा, करतो काय.
हां हां.
हो हो. म्हणजे बाकी कोणत्या जातीच्या सगळ्या?
सगळ्या म वंजारी समाजात.
वांजारे, वांजारे समाज. Okay okay.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.